नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चिकुर्डे येथे लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिर संपन्न. चिकुर्डे, तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे सतरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना व सांगली जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील अडुसष्ट प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते राजारामबापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रम राबवण्यात येतो. या अनुषंगाने चिकुर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात लोकनेते बापूंच्या एकेचाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बापूंच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन डॉक्टर महाळुंकर यांच्या हस्ते करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी स्पंदन हॉस्पिटलचे डॉक्टर सुमित कबाडे, डॉक्टर मैथिली सूर्यवंशी, डॉक्टर प्राजक्ता ढोले, चिकुर्डे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कोडप, डॉक्टर जाधव, चेतना चोपदार, माधुरी सावंत, C R Bhoi, Maner sister Lakshmi Kamble, Akshay Kumbhar व चिकुर्डे प्राथमिक केंद्राचे आरोग्य कर्मचारी तसेच आशा सेविका उपस्थित होत्या. रुग्ण तपासणी करून रुग्णांना मोफत औषध उपचार करण्यात आले व औषध वाटप करण्यात आली. यावेळी राजाराम बापू दूध संघाचे संचालक दिलीप खांबे, देवर्डेचे सरपंच अनंत पाटील, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, माजी सरपंच चांद तांबोळी, जंबू पांढरबळे, जयंत दारिद्र्य निर्मूलनाचे शशिकांत वायदंडे उपस्थित होते. स्वागत व आभार डॉक्टर कोडप, शशिकांत वायदंडे यांनी मानलं.
माजी मंत्री आणि वाळवा तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय लोकनेते पदयात्री राजाराम बापू पाटील यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सतरा जानेवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत बापूंचा वारसा आणि वसा चालवणारे आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन बापूंचे नातू प्रतीकदादा पाटील यांच्या आदेशानं या ठिकाणी बापूंचं एका छोट्याशा आजारानं निधन झाल्यामुळं वाळवा तालुक्यातील गावातील झोपडीतील गोरगरीब लोकांना आरोग्याची सेवा मिळावी या दृष्टीनं जयंतरावजी पाटील साहेब यांनी सातत्याने गेले चाळीस एक्केचाळीस वर्ष या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलेलं असतं.